Good morning friends, welcome to the new vlog. दुपार झाली ऍक्च्युली आणि आपण दुपारचं जेवायला बसलोय आणि जेवणात आहे
डाळ भात, डाळ भात.
छान असा डाळ भात.
हा भाव्याचा पण डाळ भात आहे.
आता खूप दिवस झाले हेच चालू आहे. आता जेवण झाल्यानंतर आपण तयार होऊन जाणार आहे Bugguच्या एका स्कूलमध्ये.
स्कूलचं नाव सांगून दुसरीकडेच कुठेतरी जायचं
<laughs> ते नाही रे,
ना बुग्गू. तुला तर काय मज्जाच येते बाहेर फिरायला.
आता खरंच स्कूलमध्ये जाऊया.
काय त्या पायाचे चाळे फोन देते त्या म्हातारीला बोलवायला. ते काय आहे बुग्गू?
डाळ भात सगळ्यात भारी. आणि त्यात जेव्हा लसूण येतो ना, लसूण एक वेगळीच मजा येते लसूण चावायला, आहे ना बेटा? चला आपण निघूया आता. बुग्गू पण रेडी आहे, मी पण रेडी आहे.
काही आहे का? बड्डे बिड्डे असेल.
बड्डे असेल, बिड्डे नसेल. चला बाय. आलो.
फुगे फुगवलेत ना, तर काही आहे का म्हटलं?
किती?
नाही, ते समोरच्या घरी वाढदिवस होता आणि काल त्यांनी बाहेर काढून घेऊन गेले.
अच्छा, तुला केक पाहिजे?
ओ हा?
केक पाहिजे तुला?
काय नको सांग.
चला
अरे बाय.
Bye bye.
Bye.
बघा चला पटकन, ऑटोवाले अंकल थांबलेत बेटा, कम ऑन रन फास्ट. छोटासा पेंग्विन पळताना दिसतोय फ्रेंड्स. चला चला चला. बुग्गी शाळेत जाऊन काय करणार आहे? पण तसं करणार ना तू, असं बोलते पण टीचर पुढे आल्यावरती काय नाही करायचं, इथे बघते आणि खेळायला लागते. टीचरला भेटल्या भेटल्या टीचरनी हाय बोलल्यावरती आपण काय बोलणार? काय बोलणार? हॅलो टीचर. काय बोलणार? हा बोलशील ना? हा वाव, ते बघा भजीचं दुकान. ऑल the best बेटा, ऑल the best. काय खायचंय? थोड्याच वेळात आपण आता पोहोचू शाळेजवळ. आता युजली SSC board आहे आणि एक CBSE बोर्डची पण बघायचं, तर दोघांमधून जी प्रॉपर वाटेल ना तिथं स्कूलिंग म्हणजे सगळं काय बरोबर होईल बुग्गूचं शिक्षण वगैरे. कारण की ऑफकोर्स 10 वर्ष अजून पुढे 10-12 वर्ष बुग्गू तिथे राहणार, तर मग तशी शाळा बघूनच आपल्याला हे करायचं. तसा क्राऊड व्यवस्थित बघून बुग्गूचं ऍडमिशन घेणार. ओके, because मी आहे जरा तिच्या बाबतीत जरा पॉझिटिव्ह आहे, म्हणजे बाबतीत जरा करिअरला घेऊन मी जरा पॉझिटिव्ह आहे तिच्या, त्यामुळे मी जरा जास्त विचार करून करतोय. I know बरेचसे जणांना ऑब्जेक्शन असेल की एवढा काय लहान पोरगी येते, बट आहे मी आहे थोडं पॉझिटिव्ह तिच्या बाबतीत या सगळ्या गोष्टींमध्ये. पण एक स्कूल माझ्या लिस्टमध्ये आहे कनोसा, पण असं वाटतंय ठराविक गर्ल्स स्कूलमध्ये टाकलं तर मध्ये पुढे जाऊन बॉईज सोबत कम्फर्टेबल अनकम्फर्टेबल ते सगळं फिलिंग नको, म्हणून गर्ल्स बॉईज दोन्ही एकत्र असलेल्या स्कूलमध्ये ऍडमिशन घेऊया.
अरे वा, चांगला प्रिमायसेस आहे, मोठा प्रिमायसेस आहे पण. तू पण जाणार असं फ्रेंड लोकांसोबत? हा, या स्कूलचं तर ऍडमिशन क्लोज झाले फ्रेंड्स. आता ते बोलतात ते ऑफलाईन साठी फादरला भेटावं लागेल किंवा उद्या 1-2 दिवसांनी परत ट्राय करा. जर ऑफिसमध्ये असं असेल ऑफलाईन तर ते कळवतील, कारण की त्यांचं ऑनलाईन होता आणि ते होतं डिसेंबर टू जॅन मध्ये काहीतरी. पण आता ठीक आहे, आपण मिस आउट केलं ते. आता आपण चाललो दुसऱ्या स्कूलमध्ये. ओके बेटा, तुलाही आवडलेली ना स्कूल? ही एक आता स्कूल वाचली आहे, नारायण ई टेक्नो, बट ही खूपच आतमध्ये आहे. काय हा, आलो आलो, झालं. तर जेवढ्या पण टार्गेटेड स्कूल्स होत्या सगळ्या चेक करून झाल्या, बट नाही. बरं, आता ह्या स्कूलमध्ये पण बऱ्याच सारखं सेम की बुगू एलिजिबल नाहीये, पुढच्या वर्षी तिथे ऍडमिशन होईल. आता आपण चाललो थर्ड स्कूलमध्ये फ्रेंड्स. आता या इकडच्या 2-3 बघून झाल्या, आता थर्ड एक आपल्या घराच्या जवळच आहे आसपास दुसरी, तिथे आपण बघायला चाललोय. आता त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर पण जर नाही झालं, जर एलिजिबल नसेल बुगू स्कूलसाठी अजूनपर्यंत, तर मग प्री स्कूलिंगला टाकून देऊ. ठीक आहे बेटा.
नाही.
कोणाला तरी सॉलिड कंटाळा आलाय फ्रेंड्स स्कूल बघून बघून, म्हणून. हा, <laughs> अरे बापरे, एवढा कंटाळा आला. घरी जायचंय, बीचवर जायचंय, परत मूवी बघायला जायचं. अरे बापरे, घाबरले ना बटू फ्रेंड्स. सेम स्पॉट जिथे आपण मोठ्या ट्रेनिंगसाठी येत होतो. चला, अजून एक स्कूलमध्ये बोलणं झालं झालं इथे इंटरॅक्शन पण वगैरे सगळं काही, बट फीस थोडंफार आता घरी जाऊ, डिस्कस करू. जाऊ द्या आता, फीस आहेच तेवढी, आता काय करायचं आहे तर आहे. चांगली स्कूलिंग होईल, थोडं अजून तिला एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज करायला भेटतील. Yes, it's about 1 lakh. Let's see. बस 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 बस, येईल. चला आता पोहोचलो घरी. हो, झोप आली का? उतरा बाहेर, चला.
काय आहे की नाही घर बीर, सारखं फिरायचंच. दुपार झाली का जायचं फिरायला. हा, का दिलेत पैसे तुला? जा मला चॉकलेट घेऊन ये खालून जाऊ.
फीस तेवढीच, 1 लाख अबाव. दरवर्षी 10 to 12% वाढत जाणार. मला वाटतं ठीक आहे, चान्स घेऊ. मंथली किंवा क्वार्टरली, क्वार्टरली हा, मंथली किंवा क्वार्टरली फीज आपण प्रिफर करू. मंथली 10,000 to 12,000, ॲडमिशनचे 20-30 वेगळे, आणि क्वार्टरली भरलं तर 30,000 आणि प्लस स्टार्टिंगला जेवढे भरायचे ते.
मी काय बोलतोय?
ICSE board आहे, स्कूल पण मस्त आहे, मी आतून बघून आलोय, लक्ष लावून.
कोणती?
आणि स्विमिंग क्लासेस इन्क्लुडेड आहे, योगा इन्क्लुडेड आहे, जिम्नॅस्टिक इन्क्लुडेड आहे, extra curriculum, singing, dancing, arts, सगळे रूम्स मला त्या मॅमनी दाखवले, प्रिन्सिपल मॅमनी. छान प्रिमायसेस आहे, CCTV cameras, mostly female staff जास्त म्हणजे टीचर्स वगैरे. काय वाटतं तुला, घेऊया चान्स, बघूया बेटर स्कूलिंगसाठी?
एक मिनिट, स्कूलिंगचं डिसिजन कोणाचं आहे?
हा
हा, मग तू ठरव.
मी ठरवतोय, पण ठरवण्या अगोदर तुझ्याशी डिस्कस करतोय मी, असं असं करायचं मी विचार करतो. तर तुला ओके वाटतंय का? तुला काही वाटतंय की आपण एक सेकंड चान्स घ्यावा? कारण की जेवढे पण SSC बोर्डचे होते फ्रेंड्स, आपण आतापर्यंत 4-5 तरी फिरलोय जवळपासचे, सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की जानेवारी डिसेंबर, डिसेंबर जानेवारीपर्यंत ऑनलाईन चालू आहे.
हा, मी पण तेच बोलली होती, जानेवारी डिसेंबर पर्यंत स्कूलचे ऍडमिशन होतं, तुझं लक्ष नव्हतं तेव्हा.
ऑफलाईनसाठी ठीक आहे, माझं लक्ष नव्हतं तेव्हा, ठीक आहे. पण मग आता हे इंटरनॅशनल स्कूल्समध्ये ICSE वाल्या बोर्डमध्ये आणि CBSE मध्ये ऍडमिशन होऊ शकतं, बट नारायण स्कूलमध्ये मला पाहिजे होतं हिच्यासाठी, पण ते पुढच्या वर्षीवरती जाणार. काय करायचं?
तुझ्यावर डिसिजन तुझ्यावर आहे.
हो गया. तर आपण एक काम करू, आता जरा ना फ्रेश होतो, एक दुसरीकडे पण जाऊन यायचं मला, आणि तुझ्याशी सविस्तरपणे डिस्कस करतो आणि मग आपण बघू काय निर्णय होतोय तो.
नको, पाय दुखतोय मम्माचा. मला चॉकलेट घेऊन ये जा ना, पैसे दिलेत ना हर्षने, जा चॉकलेट घेऊन ये जा. जा घेऊन.
पोरीसाठी
पोरीसाठी असं नाही म्हणत आहे हर्ष, पण एक गोष्ट आहे की आपण आता तिच्या भविष्यासाठी वेळ म्हणजे आपण हे करू, आता तिची फीज आपण कशी करून भरू शकतो, पण जस जशी मोठी होत जाणार ना तस तसे तिच्या डिमांड पण वाढत जाणार आणि त्या स्कूलच्या हिशोबाप्रमाणे तिचे तसे म्हणजे तसे तसे काय बोलतात ना तसे ते ख्वाब असणार, मग ते आपल्याला पूर्ण करता आले पाहिजे, तिथे आपण मग कमी पडलं नाही पाहिजे.
बघू, स्टॉप ना बेटा.
मग त्या हिशोबाप्रमाणे पण आपल्याला मेंटली प्रिपेअर असलं पाहिजे.
ते तर आहे, मग तसं होऊ ना, आपण बनवू ना तिला.
बनूचा प्रश्न नाहीये हर्ष, तिथे वेळ वेळ
अंथरून पांघरून बघण्यापेक्षा आपण अंथरून पांघरून वाढवू ना आपण.
वेळ तसं नाही म्हणत आहे, ती जसजशी मोठी होणार तिचं तसं मेंटली ती होत जाणार, मग तिच्या त्याप्रमाणे तिचे मित्र मैत्रिणी कधी चांगले पण असू शकतात, वाईट पण असू शकतात. आपलं तिच्यावर जास्त आपण लक्ष दिलं मग ती बोलणार हा तुम्ही जास्त लक्ष देता हे ते, तशा पद्धतीचं नको आहे.
तर काही बँकिंग पर्पजसाठी आता बाहेर आलो होतो फ्रेंड्स, ते तर काम झालंय, बट जाताना काय फ्रुट्स पण घेऊन जायचे.
पूजाचं तेच म्हणणं आहे की नको सध्या, म्हणजे ती बोलते अजून विचार करूया आपण याच्यावरती. आणि माझं म्हणणं आहे की आपण बाळासाठी तेवढं करू. आता उद्या एका स्कूलमध्ये फादरशी बोलायचं आहे का, जर ते ऍडमिशन घेत असतील, कारण की त्यांचं ऍडमिशन डिसेंबर जानेवारीमध्ये क्लोज आहे. तर I wish की उद्या सकाळी त्या फादर सोबत बोलणं झालं की मग त्यांच्याकडून पॉसिबल व्हावं भाव्याला ऍडमिशन देणं. ते अफोर्डेबल स्कूल आहे आणि SSC बोर्डची आहे. आता तसं पण SSC आणि CBSE मिक्सअपच होणार आहे काही महिन्यांनी जाऊन, जशी न्यूज तरी ऐकली आहे. तर let's hope for good tomorrow and let's see what happens. कळवूच एकदा झालंच ऍडमिशन स्कूलचं तर मग कळवू स्कूलचं प्रिमायसेस किंवा फी स्ट्रक्चर काय ते सांगूच. आता पूजा, तिने बनाना का मागितला?
तुला खायचंय म्हणून.
पण का
तर का म्हणजे?
का मागितला बनाना?
तिला खायचंय म्हणून बोलली ना मी.
खायचा, बट तिला हे कुठून समजलं की खायचं तर बनानाचं ऑप्शन आहे आपल्याकडे?
दिसलंय तिला, जा डस्टबिन मध्ये.
दिसलं, बरोबर. म्हणजे जे तिला दिसेल ते तिला हवंसं झालं की ती मागणार, बरोबर. मोठ्या स्कूलमध्ये टाकलं तर मग तिला त्याच गोष्टी अवेलेबल दिसतील, तेच शिक्षण दिसेल, मग तिला ते शिक्षण हवं हवंसं वाटतं.
मग कोणी अडवलंय? स्कूलिंगचे डिसिजन मी तुला घ्यायला सांगितले, त्याच्यामुळे माझा इथे काही संबंध नाहीये, कळलं?
मला फक्त एवढंच टेन्शन आहे, पुढं जाऊन थोडा पण काय फायनान्शियल इश्यू झाला तर मग तिच्या स्कूलिंगला इश्यू नको यार. एक दोन स्कूल बघून ठेवलेत, उद्या फायनलाइज करू छानपैकी विचार करून. आजचा दिवस घेऊ जरा.
अरे किती दिवस?
घे, काय करणार पूजा आता? आपल्याच असं नॉर्मल नाहीये पूजा की आपलं काय खानदान आहे की कोण आपल्या पाठीशी उभा आहे का होऊन जाईल हे होईल. दोघांना दोघंच आपण धावपळ करतोय तिच्यासाठी, दुसरं कोणीच नाहीये. ठीक आहे, तर मग ते विचार करावा लागणार पूजा. आणि मला जशी हाय सवय तुला माहिती आहे की मी पोरीच आपल्या पुढं 10-12 वर्ष त्या शाळेत जातील, ठीक आहे, तर तिला तेच दिसणार जे आपण ते तिला दाखवतोय आणि त्यातून मग ती निवडणार. तेच आता एक्झाम्पल दिलं मी तुला केळांचं. आणि ते बुग्गूमध्ये हाय फ्रेंड्स क्वालिटी, आपण जेवढं पण ICSE बोर्डवाल्या स्कूलमध्ये गेलोय ना, ती जाऊन सरळ प्ले ग्रुपमध्ये घुसते, पेन घेते, स्क्रिबलिंग करायला लागते, ते पण इम्प्रेस होतात. आणि जितक्या पण ICSE स्कूलमध्ये आपण गेलोय, हा मी सेंट जॉन्समध्ये जाऊन आलो, तिथे पण पटक्यात ऍडमिशन झालं. आज लक्षधाममध्ये गेलो तिथे पण, म्हणजे ते इंटरॅक्शन करतात ना तिच्याशी, तिला काय बोलता येत नाही जास्ती, पण जे ती खेळते, जे ती स्क्रिबलिंग करते, जे काय ऍक्टिव्हिटीज ती करते, जसे रिस्पॉन्ड करते गेम्सला, त्यांनी ते लगेच तिला सिलेक्ट करतात. मग बात ऑनलाईन मला जाऊन फक्त फीज आणि ते काय डॉक्युमेंट सबमिशनची येते, ठीक आहे. पण CBSE बोर्डवाले बुबूला आता घेत नाहीयेत. नारायण ई टेक्नो स्कूल, परत अजून एक कोणची पार्टी बघितलेली, त्या लोकांमध्ये बुबू एलिजिबल नाही. SSC बोर्डमध्ये आपण आज सेंट ऑर्नल्डमध्ये पण गेलेलो, त्याच्या अगोदर अजून 2-3 स्कूल, सेंट झेवियरचं थोडं आपण ऐकून आहे पास्ट रेकॉर्ड, शाळा तर चांगलीच आहे बट काही आहे त्यामुळे चिंताजनक वाटतं थोडंफार. काय मी का गप्पा बसू त्यासाठी? अच्छा, तिला त्या बेबीला फ्रूट खेळवायचं आहे. हा दे बेबी, प्लीज लवकर लवकर खा, बुकू काय देते ते. तर मग येस, त्यामुळेच जरा हे असं वाटतं की यार आपण एवढं तरी बाळासाठी करू शकतो. महिन्याला 10-12 हजार फीज आहे, 30 वर्षाची 1.5 लाख रुपये. तर ती किंवा
30 वर्षाची,
पूर्ण वर्षाचे 30, हा मग 30 बोललो मी, 30 वर्षाची 1.5 लाख रुपये.
तीच वर्षाची, तीच वर्ष.
बाकी बुक्स आणि हे ते सगळं वेगळं पडणार, 3 ते 5-6 हजार. But at the same time Saint Arnold आहे, ती पण मला स्कूल आवडली आहे.
ते काय
त्याचं प्रिमायसेस आणि आज आपण बघितलं जास्त मोठं आहे, पण तिथे ऍडमिशन क्लोज झाले. ठीक आहे, ती SSC board आहे. पण त्यांच्या उद्या मला स्कूलमध्ये बोलवलंय फादर सोबत बोलायला. जर झालं लकीली ऍडमिशन सीट अवेलेबल असेल तर मग बुग्गूचं होऊन जाईल. ओके, बट तरी मला असं वाटतं बुग्गू ICSE बोर्डला गेली पाहिजे किंवा CBSE, जिथे अजून जरा काय काय गोष्टी असतील प्रॅक्टिकल करवण्यासाठी तर असेल बाळांना अजून ते जरा बनवतं, जरा अजून अजून जरा प्रॅक्टिकल बनवतं.
खाली उतर, डस्टबिन मध्ये टाक.
बुगू बुगू बुगा, तुला आज आपण ज्या स्कूलमध्ये गेलेलो, तुला ती स्कूल आवडली?
डस्टबिन मध्ये टाक जा. डस्टबिन मध्ये टाक जा.
आपण गेलेलो ती नाही आवडली?
जा, डस्टबिन मध्ये टाक जा.
अच्छा, स्वतःच उतरते
कुठून आली?
त्या साईडने कोपऱ्यातून.
काय हुशार आहे म्हटलं.
मग त्यासाठीच म्हणतोय, तशी कोणीतरी स्कूल हवी. आता तिथून उतरलेली त्या साईडनी चढली आहे खुर्चीवरून. फ्रेंड्स, प्लीज तुम्ही सजेस्ट करा, ICSE better option पडेल का CBSE? कारण की मला हवंय. मी ऑनलाईन तर खूप चेक केला, But कोणीतरी असं आपण 1 to 1 जर बोलणं झालं आपलं कमेंटमध्ये तर मग समजेल.
मी तर बोलेन SSC. A
ठीक आहे, तर फ्रेंड्स, असा होता आजचा दिवस जो थोडा स्कूलिंगच्या ह्याच्यामध्ये गेला. उद्या फायनलाइज करू, नाही तर मग प्ले ग्रुपला टाकून देऊ सरळ. आणि मग त्याच्या पुढच्या वर्षी जे पण स्कूलचे डेट्स क्लोज झालेत, परत मग बघू नर्सरीला ऍडमिशन घेईल मग. ठीक आहे, पुढच्या वर्षी मग या एक वर्ष मग थोडं पुढे पाठवेल असं वाटतं. इतका वेळ दिला तुम्ही त्यासाठी मनापासून धन्यवाद फ्रेंड्स ब्लॉग पाहण्यासाठी. भेटू आपण सगळं उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
Charger काय झालं? Tata bye bye. हॉस्टेलला जाणार? हॉस्टेलला जाणार?
जो लोग समय की कदर करते हैं, समय।